पण वारीबद्दल आपण इतक्या गप्पा मारतोय सर, तुम्ही म्हणाला तसं की गेली चार वर्ष तर झालेली आहे वारी. वारीमधला एखादा असा अनुभव जो आत्ता तुमच्या डोक्यात येतोय, जो अत्यंत संस्मरणीय होता तुमच्यासाठी?
एक अनुभव असा आहे की तुमच्या सगळ्यांच्या अंगावर काटा येईल. माझी एकट्याचा अनुभव नाही येतो, म्हणजे मी एकटा होतो मला काहीतरी दर्शन झालं नाही. आठ जण होते माझ्यासोबत आणि आता सगळी टीम माझ्यासोबत येते. आठ जण होते माझे. वाखरीला मी चौथी वारी मागच्या वर्षी रिंगण सोहळा आहे आणि खूप गडबड असते वारीमध्ये, कारण एपिसोड काढायचा हे ते ते ज्या बंजारा समाजाच्या बायका त्यांची गाणी पालं ठोकलेली असतात राहुट्या, तिथे जाऊन आतमध्ये जाऊन आम्ही शूट करतो. तर ते सगळं झालं तीन साडेतीन वाजले, चार वाजले, सकाळी सात पासून आम्ही शूट करतोय करतोय. मला भूक लागली, दिग्या दिग्या भूक लागली मला, काहीतरी करूया, काहीतरी आणा काहीतरी खायला. तर ते सगळं आम्ही चर्चा करत होतो. एक माणूस आला, अहो चला सर तुम्ही माझ्या बरोबर चला, ह्या इकडेच आहे आमचं सगळं, सगळा ग्रुप थांबला आमचा, तिकडे आम्ही जेवण बनवतो, आमचा आमचं सगळं आहे, चला तुम्ही चला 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 असं म्हणत आम्ही सात आठ जण त्या माणसाच्या मागे. तो माणूस आम्हाला इकडनं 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 शेतातून घेऊन जातोय. पेरणी झालेलं शेत म्हणजे असं नाही की ऊस आलाय वगैरे वगैरे. तर मी एका पॉईंट नंतर थांबलो, म्हणलं माऊली तुम्ही कुठून येताय मला, ते लय लांब आहे, आम्ही इकडे जातो, चिडून मी म्हणतो. अहो नाही इथेच आहे, चला तुम्ही चला. मग आम्ही त्याच्या परत मागे. मग एका मोठ्या झाडाखाली सगळे ते थांबले होते, लातूरचे लोक होते. मग मी त्यांना जॉईन झालो, नमस्कार नमस्कार हे ते ते पंचवीस जण होते. तर ते म्हणून तुम्ही एवढ्या शेतातून चालत इकडं कसं काय आलात? तुम्ही म्हणलं मला तुमच्याच माणसाने आणलं. तुम्ही आमचा कोण माणूस? मी म्हणलं तुमच्याच माणसाने म्हणलं की इथे जेवणाचं आहे चला. तर तर ते म्हणले आमचं कोण, आम्ही इथे पंचवीस जण आम्ही इथे बसून गप्पा मारतो सकाळपासून, आम्ही तिकडं आमचा कोण आहे माणूस? तर मी म्हणलं हे काय? तर मग माझ्या टीमला विचारलं तो माणूस कुठे गेला, कुठे गेला, कुठे गेला? अख्खी टीम माझी इकडे शेतात शोधते, इकडे शोधते, बरं लांब आहे वारी, तिकडे लांब आहे, पालखी वाखरीचं रिंगण लांब आहे, आणि सगळे शोधतात सात आठ जण. नंतर मला म्हणले की सर तो माणूस सापडेना. म्हणलं थांबा, चेहरा लक्षात आहे का तुमच्या? तर टीम अख्खी म्हणली की नाही सर चेहराही आठवत नाही. म्हणलं मलाही आठवत नाही. ते म्हणले तुम्हाला आणलं कोणी हो, आमची टीम तर इथेच बसली, तुम्हाला घेऊन कोण आलं जेवायला? आणि सैरा वैरा पळत होतो, लिटरली खाली बसलो, डोळ्यात पाणी, अख्खी टीम रडत होती माझी. आत्ता सुद्धा तू बघशील तर मागे माझा मेकअप आर्टिस्ट मॅनेजर आहे, तो त्या अनुभवामुळे आजही आत्ताही कधीही हा विषय निघाला की त्याच्या डोळ्यात पाणी येतं की काटा आला अंगावर. बरं एक जण माझ्या बाबतीत झाला असतं तर ठीक आहे ना, सात जणांना चेहरा आठवत नाही, सैरावैरा पळतायत त्या माणसाला शोधायला, आणि आत्ता सोडलं गेला कुठे?
सो मला असं वाटतं की हा चमत्कार आहे का, दर्शन दिलं का खरंच तो माणूस होता का गेला, हे मला असं वाटतं की म्हणजे खूप अद्भुत आणि वेगळं काहीतरी आहे असं मला वाटतं.